शेकडो वृक्षांचे लागवड करत शेतकऱ्याने साजरा केला आपल्या मुलाचा दुसरा जन्मदिवस. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. बोरद येथील प्रगतिशील शेतकरी आणि कृषी पुरस्कार विजेते मिलिंद गोटू पाटील यांनी आपल्या मुलाचा दुसरा वाढदिवस कोणताही गाजावाजा न करता मानव समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो हा उद्देश मनाशी बाळगत मुलाचा जन्मदिवस वृक्षारोपण करून साजरा केला. यावेळी गावातील अनेक पुरुष आणि महिला उपस्थित होते. मिलिंद पाटील यांची ओळख म्हणजे यांना महाराष्ट्र शासनाचा कृषी पुरस्कार मिळाला आहे. त्यांना शेतात विविध प्रयोग करण्याचा छंद असून फळभाज्या लावून त्यांचं उत्पादन मिळवत जिल्ह्यात आपले नाव उंचावले आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत तत्कालीन कृषी मंत्री दादा भुसे यांनी त्यांच्या शेतात लावलेली कारली, टिलोरी, टरबूज, लिंबू, पेरू इत्यादी फळे आणि भाजीपाला पाहण्यासाठी भेट दिली होती. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी नंदुरबार जिल्ह्यातील सात शेतकऱ्यांना स्नेहभोजनासाठी आमंत्रित केले होते, ज्यात मिलिंद पाटील यांचाही समावेश होता. गेल्या वर्षीही केंद्र शासनाने जानेवारी सव्वीस रोजी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना दिल्ली येथे आमंत्रित केले होते. त्यात मिलिंद पाटील यांचा देखील समावेश होता. मागील वर्षीही त्यांनी मुलाचा जन्मदिवस कोणताही गाजावाजा न करता, कोणतीही भेट न स्वीकारता साध्या पद्धतीने साजरा केला होता आणि गावातील शेतकऱ्यांना एक हजार वृक्षरोपांचे वाटप केले होते. त्यातून बहुतांश वृक्ष हे अभिमानाने आपली उंचावताना रस्त्याने तसेच शेताच्या बांधावर नजरेस पडत आहेत. यावर्षीही त्यांनी कोणताही गाजावाजा न करता शेतात मोहबती नारळ, बाटल पाम, चिकू, सीताफळ, पेरू इत्यादी सहाशे पन्नास वृक्षारोपण केले आणि समाजापुढे एक वेगळाच आदर्श घालून दिला. भाऊ रमाकांत गोटू पाटील यांचे या सर्व कार्यामध्ये मोठे सहकार्य लाभले. त्यांच्या याच प्रयत्नातून यावेळी आईवडिलांच्या नावाने प्रभात लक्ष्मी फार्म असे नाव देऊन शेताच्या बांधावर फलकाचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला असंख्य नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
माझ्या मुलाचा पहिला वाढदिवस आता दुसरा आहे. दुसऱ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही माझ्या स्वतःच्या शेतात एक साडेसहाशे रोपं लागवड करतोय आणि कुठलाही स्वार्थ न करता किंवा घेणं देणं काहीच नाही, फक्त एक निस्वार्थपणाने पर्यावरण वाचवा म्हणून वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवला आहे. मागच्या वर्षी मी पहिला वाढदिवस वाढदिवसाला एक हजार रोपं वाटप केले होते. आंबे, कडुलिंब वगैरे ते सर्व आज जगलेले आहेत. मनाला खुशी होते आणि असाच उपक्रम आम्ही पुढे राबवणार आहेत. कुठलाच बर्थडे वगैरे देखावा करणार नाही, ही काळजी घेऊ.